मराठी भाषा ही टिकली पाहिजे, मराठी ही जगली पाहिजे, मराठी ही सन्मानाने त्या ठिकाणी जगवली पाहिजे, असं नुसतं बोंबलणाऱ्यांनीच मराठी भाषेचा सत्यानाश केलाय. कारण मराठी पुस्तकांमध्ये जर इंग्रजी शब्दाचा वापर करून पहिलीच्या मुलांना जर तुम्ही चुकीच्या पद्धतीनं शब्दाची मांडणी करत असाल तर काय तुमची मराठी? अरे तुमच्या मराठीला लावलं ना त्या इंग्रजीनं कामाला. पहिलीच्याच पुस्तकामध्ये जंगलात आली मैफिल नावाची कविता आहे आणि ती कविता पूर्वा भावे नावाच्या कवित्रीनं त्या ठिकाणी त्याची रचना केली. खरं तर उद्या यांना एखादा साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळाला किंवा एखादा महाराष्ट्र भूषण दिला, पद्मश्री दिला, खरं तर या भावे मॅडमला भारतरत्न सुद्धा दिला पाहिजे. कारण पहिलीच्या मुलांना तुम्ही मराठी कविता शिकवताय आणि त्याच्यात वन्स मोर वन्स मोर म्हणून जर इंग्रजी शब्द घुसडणार असाल तर काय बोलायचं ह्या सगळ्या लोकांबद्दल? आणि हे अशा कविता जर त्या मांडणी करत असतील, मराठी जिवंत राहील का मराठी हे बघूनच आपला प्राण सोडून देईल, हा संशोधनाचा विषय. त्या पुस्तकामध्ये म्हणजे बालभारतीच्या अभ्यासक्रम मंडळाचं, राज्याच्या शिक्षण संचालकाचं, बालभारतीच्या प्रमुखाचं आणि महान शिक्षण मंत्र्याचं खरं तर मानावे तेवढे आभार कमीच आहेत. शिक्षणाचा शुद्ध खेळ सुरू आहे. कारण शिक्षणाचं बाजारीकरण कसं असतं, कशा पद्धतीनं करायचं हे या लोकांकडून शिकलं पाहिजे. मी आपल्यासमोर ती कविता मांडणार आहे, ती कविता फक्त समजून घ्या. बघा शब्दरचना कशी झाली. काय अशा पद्धतीनं जर कवितांची मांडणी असेल तर या कवितेचा जो वन्स मोर वन्स मोर जे शेवटचे दोन शब्द आहेत हे मला तर वाटतं साम्य फक्त थेट राजकारणाशी आहे. मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, ही जी वाक्य आहेत हे त्याच वन्स मोरला लागू होतात. ती कविता मी आपल्यासमोर वाचून दाखवतो. खरं तर राज्य सरकार हे अभ्यासक्रम तयार करतं, पाठ्यपुस्तकं तयार करतं. खरं तर हे दारूच्या नशेत तयार करतात का बेअक्कल लोकांची एक फौज पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळाने तयार केली आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच आमच्या सर्वसामान्य मुलांची, शिक्षण घेणाऱ्या मुलांची बुद्धी फक्त भ्रष्ट करायची हा सगळा कार्यक्रम हे शिक्षक लोक करतात असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. पूर्वी भावे नावाच्या या कवयित्रीनं पहिलीच्या या पुस्तकामध्ये पान क्रमांक 18 वर जंगलात ठरली मैफिल अशी एक कविता आहे जी मराठी पुस्तकामध्ये आहे. त्या कविता मी आपल्यासमोर सादर करत असताना शब्दांकडे लक्ष द्या.
जंगलात ठरली मैफिल ही कविता. जंगलात ठरली नाच गाण्याची मैफल, अस्वल म्हणाल ही तर हत्तीची नक्कल. तबल्यावर होती कोल्होबाची साव, वाघोबा म्हणाले नाही ना बात. पेटी मी किती ग वाजतो सुंदर, हसत हसत म्हणाले साळिंदर. गुंडू पांडू लांडग्यांना तंबोऱ्याची हौस, संतूर वाजून म्हणाले चिक्की मिक्की माऊस. मुंगीने लावला वरचा सा, मुंगीने लावला वरचा सहा, आवाज आवाज ओरडला ससा. ठुमकत ठुमकत नाचत मोर, ठुमकत ठुमकत नाचत आला मोर, वन्स मोर वन्स मोर झाला शोर. आहे का ह्या कवितेचा आणि त्या पशुपक्ष्यांचा? कारण त्याच कवितेमध्ये हत्ती दाखवण्यात आलाय, तंबोरा वाजवणारा दाखवलाय, मोर दाखवलाय, पशुपक्ष्यांची रेलचेल दाखवली, पण शब्दांचा मात्र या ठिकाणी कुणाचा कुणाला मेळ नाही. पूर्वी भावे मॅडम हे महान कवित्री आहेत आणि त्यांची ही कविता पाहून वाचून समजून घेऊन त्या लहान मुलाच्या बुद्धीवर काय फरक पडणार आहे हा संशोधनाचा विषय. पण ठुमकत ठुमकत आला मोर मराठी शब्द आहे, चालेल. वन्स मोर वन्स मोर झाला शोर, म्हणजे हे जे पशुपक्षी जे जमले ते सगळे वन्स मोर वन्स मोर म्हणाले. अरे इथं तुम्ही लहान मुलाला मराठी शिकवताय, मग तुमचे इंग्रजी शब्द त्या प्राण्यांना कसं काय येतील? कल्पना विस्तार सुद्धा कशा पद्धतीनं कवितेला मांडायचा आहे हे जर कळणार असेल तर अवघड आहे. मित्रांनो, याच मुद्द्यावर चर्चा करायची आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, शिक्षणाचं कसं बाजारीकरण, उद्ध्वस्तीकरण आणि शिक्षणा कसा बाजार मांडलाय, शिक्षणाचा कसा खेळखंडोबा केलाय, याचं उत्तम उदाहरण या कवितेतून, या कवित्रेच्या माध्यमातून किंवा कवित्रीनं जी काही शब्दरचना केली त्याच्यातून आपल्या समोर येतोय. म्हणजे शिक्षणामध्ये जर अशा पद्धतीनं जाणीवपूर्वक चुकीच्या पद्धतीनं आणि इंग्रजी शब्दाचा वापर करून मराठी भाषेचा जो काही खेळखंडोबा करण्याचा प्रयत्न केलाय अत्यंत दुर्दैवी आहे.
म्हणजे माझा थेट प्रश्न आहे, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आम्ही याच्यावर आक्षेप घेऊच, परंतु एक मुलांचा पालक म्हणून, वडील म्हणून किंवा एक त्याच कवितेचा एक श्रोता म्हणून, एक विद्यार्थी म्हणून मला असं म्हणावं लागेल की शिक्षणाचा जर दर्जा नसेल, शिक्षणाला जर क्वालिटी नसेल आणि क्वांटिटी तर नसेलच नसेल, तर ते शिक्षण फार काळ टिकणारं नसतं. म्हणजे जर त्या लहान मुलांच्या बुद्धिमत्तेवर, त्यांच्या एकूणच मेंदूवर जर चांगल्या शब्दांची पेरणी करता आली तर आयुष्यभर चांगलं पीक त्यांच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर उगवू शकतं. पण जर बुद्धिमत्ताच जर अशा पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं प्लांट होत असेल तर मात्र इथं शब्दांचा खेळ कशा पद्धतीनं होतोय हे वेगळं सांगायची गरज नाही. खरं तर अशा कवित्रीला पहिल्यांदा या अभ्यास समितीनं तर बाद केलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला जर शिक्षण प्रमुख असतील किंवा जे काही पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ आहे, जी काही अभ्यास समिती आहे, जी काही संशोधन समिती आहे, और राज्याच्या शिक्षण सचिवापासून शिक्षण मंत्र्यांपासून सगळे इथून तिथून मास्तरच भरलेले असतात आणि जर त्यांच्याकडे क्वालिटी नसेल, बुद्धींचा तर इतका उणीवा जाणवत असेल, तर मग अशा दर्जाहीन कवितेचं करायचं काय? मला स्पष्ट सांगावं लागेल, होय, ही जी जंगलात ठरली मैफिल पूर्वी भावेची कविता ही अत्यंत दर्जाहीन आहे. याला काडीचाही त्या ठिकाणी काहीच असा संदर्भ किंवा त्याच्यातून घ्यावा असं काहीच नसेल तर किती दुर्दैवी. मला शाहू महाराजांचं एक प्रसंग आठवतोय. शाहू महाराजांच्या मनात, विचारात आणि कृतीतच होतं की आपल्या रयतेतील, आपल्या जे आपलं राजधानी आहे त्या राजधानीतल्या प्रत्येक माणसाला सक्तीचं मोफत आणि दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे आणि ते मोफत मिळालं पाहिजे. शाहू महाराजांनी त्याच्या पुढे जाऊन कोल्हापूर करवीर संस्थांमध्ये जो पालक आपल्या मुलांना शाळेत जर पाठवत नसेल तर त्याला 2 रुपये दंड शाहू महाराजांनी त्या काळी केला होता. म्हणजे सक्तीनं तुमच्या मुलांना मुलींना शाळेत पाठवलं पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला तुम्हाला मिळणारं शिक्षण हे सक्तीचं मोफत आणि दर्जेदार मिळालं पाहिजे. हे त्यावेळेच्या समाजसुधारकांची, राजाची, महापुरुषांची अशी संकल्पना होती. महात्मा फुलेंनी सुद्धा याच संकल्पनेतून या देशातील पहिली शाळा 1 जानेवारी 1848ला भिडेवाड्यामध्ये सुरू केली, जिथं आज बुधवारपेठ म्हणून किंवा त्याच गणपतीच्या समोर आहे, ज्या दगडूशेठच्या नावानं तिथं सगळे जाऊन माथा टेकतात. महात्मा फुलेंची ती शैक्षणिक चळवळ, जर शिक्षणाची खरी देवता कोण असेल तर त्या सावित्रीबाई फुले आहेत. त्या फुले दाम्पत्याने शिक्षणाची जी काही मुहूर्तमेढ रोवली, आज शिक्षणाचं बाजारीकरण पाहत असताना आणि शिक्षण दर्जाहीन पाहत असताना अत्यंत दुर्दैव वाटतं. या कवितेतून ते त्या ठिकाणी समोर आलेलं आहे. तात्काळ ही कविता अभ्यासक्रमातून त्या ठिकाणी रद्द करावी आणि याच कविता ज्यांनी लिहिली पूर्वी भावेंनी, त्यांच्याकडून दर्जेदार चांगल्या कवितेची निर्मिती व्हावी. कारण आजपर्यंत या मराठीचा सत्यानाश जोशी, कुलकर्णी, देशपांडे, लेले, भावे यांच्यामुळं झालेला आहे आणि जागर सुद्धा हेच करतात. आम्ही मात्र उघडे डोळे ठेवून, मेंदू बंद ठेवून हा सगळा तमाशा पाहत असतो. धन्यवाद. मराठी जगलीच पाहिजे, पण मराठी जगत असताना ती दर्जेदार पण असली पाहिजे. अशा पुळचट किंवा भ्रमिष्ट झालेल्या कविता आणि शब्दांचा छळ झालेल्या कविता आम्हाला मान्य नाहीत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.